गिलक्याचा एवढा मोठा, अजून गिलका आला नाही ना ग?
नाही, आता फुलं येते.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. चला, दोन दिवस कुठे गेले काही समजलंच नाही. आजचा तिसरा दिवस आहे आणि कालच्या दिवशी जेव्हा मला राखी बांधायला जायचं होतं माझ्या काकाच्या घरी, मी पियाला इतक्या रिक्वेस्ट केल्या, अगं पिया आपण छान ड्रेस आणला आहे, तू तो घाल, पण नाही, तिने अजिबात ऐकलं नाही. आणि आज सकाळी उठून मी तिला नाही म्हणते, कारण इकडे गरम होतं आहे, म्हणजे पावसाच्या आधी कसं गरम होतं तसं गरम होतं इकडे. तर मी तिला सांगते की नको एवढा तू ड्रेस नको घालू, तुला गरम होईल, पण नाही, आज मला रिक्वेस्ट करून करून शेवटी रडायला लागली आणि म्हटलं चला तिची इच्छा आहे तर तिला ड्रेस घालूया. आणि जो ड्रेस तिने काल नाही घातला आज तिने हट्ट करून जो आहे इथे घातलेला आहे. आणि काही वेगळं नसतं, सगळी मुलं अशीच असतात, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे वेगवेगळे जे असतात ना नखरे आपल्याला सहन करावे लागतात. आता मुलांचं आगळं वेगळं म्हणणं जे आहे ते तर आपण ऐकून घेऊ शकतो, पण बघा ना काही लोकं काहीही तारतम्य नसताना मला बऱ्याच वेगवेगळ्या कमेंट ज्या आहेत त्या रिसीव्ह होत आहेत. खरं तर मला यावर रिप्लायही करायचा नाही आहे, पण जे चांगल्या कमेंट रिसीव्ह होतात ना ते त्यांची जेव्हा स्टोरी सांगतात ना, मला असं वाटतं की यावर नक्की एक व्हिडिओ बनला पाहिजे. आता घरी गेल्यानंतर जर इच्छा झालीच ना तर खरंच मी यावर एक डिटेल व्हिडिओ बनवेल. पण जी काही लोकं अशा पद्धतीने कमेंट करताय आणि जे काही प्रेम माझ्या सासरच्या लोकांसाठी त्यांच्या मनात उमळून आलंय ना, खरंच म्हणजे प्रशंसा करणे योग्य जे आहे ते सगळ्या कमेंट्स आहेत. चला असो, मी आता इथे पियाची छान तयारी करून दिली आणि तिला मिररमध्ये पण बघायचं आहे की ती दिसते कशी आहे. तिनेच ठरवलं होतं की मम्मा आज मला हाफ पोनी घालायची बरं का, म्हणजे आज दिवसभर अशी नट्टापट्टा करून जे आहे ती आजीबाबांसमोर फिरायला मोकळी. तिची छान तयारी झाली. आणि काय होतंय ना, इकडे डास खूप जास्त झाले आहेत, मच्छर डास जे काही आहेत तर ना, कारण आजूबाजू खूप गवताळ जे आहे ते झालेलं आहे पावसामुळे, त्यामुळे डास खूप होतात. तसे आमच्याकडेही होतात, पण अशा टप्प्याटप्प्याने होतात. कधी पावसाच्या नंतर जे आहेत ते वाढायला सुरुवात होते, मग ऊन पडायला लागलं की अचानक गायब होतात. पण इकडे जेव्हा पण येतो ना तेव्हा डासांसाठी काळजी जी आहे ती घ्यावीच लागते. पिया अशा लोकांमधली आहे, म्हणजे मला जर तुम्ही समजा एखादा डासांच्या गर्दीत सोडून दिलं ना तर एखाद दोन मला चावतील, पण घरात जर फक्त एखादा कानाकोपऱ्यात डास असेल ना, पण तो पियाला शोधून काढतो आणि बरोबर तिला चावतो. म्हणजे मी असं ऐकलं आहे की ज्यांचं ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह असतं ना तर त्यांना काही डास चावत नाही, बाकीच्यांना चावतात. म्हणजे अजून असतील त्यामध्ये ब्लड ग्रुप की ज्यांना चावत नाही, पण माझं ओ पॉझिटिव्ह आहे म्हणून मी खरंच हे नोटीस केलं आहे की मला डास जास्त चावत नाही. बाकी तुमच्यासोबत पण असं घडलं आहे का मला नक्कीच तुम्ही जे आहे ते कमेंटमधून सांगा की तुमचा ब्लड ग्रुप ओ पॉझिटिव्ह आहे आणि तुम्हालाही चावत नाही म्हणून.
आता चाललेलो आहोत टेरेसवर. पिया म्हणते मम्मा दोन दिवस झाले आणि आपण काय आहे ना ते आपण टेरेसवर काही गेलोच नाही आहे, मला वरून पूर्ण व्ह्यू बघायचा आहे. मग मम्मी म्हणते की थांब मला जरा भांडे घासू दे, आणि मी पण जे आहे कधीपासून गेली नाही वर. म्हटलं चला मग आता वरून जे आहे तुम्हाला पण व्ह्यू दाखवते. आणि आम्ही पण जे कधीपासून बघितलेले नाही आहे. हो ये ना तू वर. ते जे आहे ते बघायला ते भरपूर स्टोरेज असतो, भर खूप जास्त स्टोरेज असतो इथे. बऱ्यापैकी धान्य वगैरे पण जे आहे असं कोठ्यांमध्ये भरून ठेवलेलं असतं. हे काय काय आणलंयस तू?
Doctor doll.
आणि अशा पद्धतीने अशा पद्धतीने आहे आमचं
आली मी. मी आली.
गच्ची, ज्याला आमच्या भाषेमध्ये धाबं म्हणलं जातं. चल धाब्यावर असं. गिलक्याचा एवढा मोठा, अजून गिलका आला नाही ना ग?
नाही, आता फुलं येते.
हम्म, आता त्याला फ्लावरिंग स्टार्ट झाली आहे बऱ्यापैकी. मी गेल्या वेळेस जेव्हा आली होती ना तेव्हाही तुम्हाला खालून मी असा वेल दाखवला होता, पण तेव्हा म्हणजे त्यांच्या घराला कलर करायचा होता आणि वेल खूप मोठा होता म्हणून त्यांनी काढून टाकला होता. आता पुन्हा लावला आहे आणि मम्मी सांगते की दोन महिन्यापूर्वीच जो आहे हा वेल मी लावला आहे आणि तरीही एवढी मोठी ग्रोथ जी आहे ती त्याने घेतली आहे. म्हणजे ते काळजी पण घेतात, जे काही किचनमधलं वेस्ट वगैरे असेल ते टाकणं. आणि आता त्याला छान फ्लावरिंग सुरू झाली आणि यानंतर मग गिलके वगैरे सुद्धा यायला जे आहे ती सुरुवात होईल. आणि हे जे कडीपत्त्याचं झाड आहे ना, म्हणजे याचा सुगंध पण खूप स्ट्रॉंग आहे आणि म्हणजे खूप म्हणजे माझ्या मैत्रिणीने मला हे असं तिने आणलेलं होतं रोपटं आणि ते आम्ही इथे लावलेलं होतं. सो अर्धा अधिकार जो आहे तो माझ्या मैत्रिणीचा आहे या झाडावर. ती कधीही माहेरी आली आणि चिवडा वगैरे त्यांच्या घरच्यांना जरी बनवायचा असला अगदी हक्काने येऊन जे आहे ते कडीपत्त्याची एक फांदी वगैरे जे आहे ते असं तोडून जातात. आणि म्हणजे एक जे आहे ना अशी सावली पण आहे तिथे आणि त्याच्यामुळे म्हणजे उन्हाळ्यामध्ये थंड हवा पण असते आणि त्यातल्या त्यात असा फ्रेश कढीपत्ता आपल्याला स्टोअर करायची गरज नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायचा आणि तोडून डायरेक्ट भाजीत टाकायचा. मी जेव्हाही जाते ना तेव्हा मी इथून जो आहे त्याला घेऊन जात असते नेहमी. आता इथे आम्ही तर जरा वेळासाठी आलो होतो, पण पियाचं मात्र असं होतं की मला इथेच खेळायचं आहे. तसं वातावरण गार आहे पण हवा मात्र थोडी गरम चालू होती आणि म्हणून मी तिला सांगत होती की चल बाय बस झाला आता, होडून तोडून जे आहे मी तिला खाली घेऊन चालली आहे. आता मी तयारी करून ना थोडं बँकेचं काम होतं त्यासाठी मला जायचं आहे आणि मी पियाला घरीच एकटी सोडून जाणार आहे. आणि हे बँकेच्या कामासाठीच मी जरा एक दोन दिवस तिकडून इथे लवकर आली होती, जेणेकरून आज माझं काम नाही झालं तर मला जे आहे ते उद्याला माझं काम जे आहे ते करून घेता येईल. कारण सॅटर्डे संडे आहे, त्यानंतर श शुक्रवारची पण फेस्टिवल आहे काहीतरी, त्यामुळे पण सुट्टी राहील आणि त्यासाठी लवकर येणं माझं इथे गरजेचं होतं आणि बँकेचं काम करणंसुद्धा गरजेचं होतं. तर मी पियाला आता जे आहे ते तिच्या म्हणजे माझ्या मम्मीसोबत घरी सोडून चालली आहे आणि तिचं बाय बघा किती केव्हापासून करणं चाललं आहे.
बापरे, काय करतेस?
तुझा व्हिडिओ बघते.
माझा व्हिडिओ?
हा.
हो, किती व्हिडिओ पाहिलेत माझे?
दोन पाहिला, आता हा तिसरा आहे.
इंटरेस्टिंग वाटतंय? वाटतंय इंटरेस्टिंग? तू कधी पाहत नाही ना जास्त, टाइमच नसतो पियाला, आणि वेळ मिळाला तर पिया एकतर गेम खेळते, नाहीतर मग शॉर्ट्स बघते. पण आज पण मी हां बाबांचा मोबाईल आहे आणि मी काय म्हणते, ते पॉज कर झाला, मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
आपला मोबाईल नाहीच येतो.
मग मी काय म्हणते, असं तू माझा व्हिडिओ बघत नाही ना, तुला काय वाटलं माझा व्हिडिओ बघून?
मस्त वाटलं.
हां ना, म्हणजे असं वाटतं ना ओके हां नेक्स्ट काय काय असेल, असं थोडं इंटरेस्ट वाटतोय ना तुला? बरं, माझं बँकेचं काम झालं
मला गोल्डन स्टार आणली.
आणि तुझ्यासाठी श्रीखंड आणलाय आपण, आज मस्त श्रीखंड पुरी बनव.
मला गोल्डन स्टार पाहिजे.
हां, नो नो गुलदस्ता.
गोल्डन स्टार तू बोललेली दहा आण.
ते तर मला जायचं होतं तुला सोडून आणि तुला घरीच राहू द्यायचं होतं, म्हणून मी जरा खोटं खोटं सांगितलं तुला. आम्हाला बँकेतच खूप वेळ लागला, खूप गर्दी होती.
मी आजीला नाव सा मी आजीला सांगेल तू कुठे बोलते.
आजीला तू रोज सगळंच सांगते, मम्मा मला हे बोलली, मम्माने मला असं केलं.
आजी,
आजी बाहेर आहे असं मला वाटतंय, मी येताना बघितलं जरा. सांग आजीला काय नाव सांगते तुला.
आजी,
हा आजी इकडे,
आजी बाहेर आहे, गेटच्या बाहेर.
आजी डायरेक्ट बाहेर आहे, झाडांना पाणी टाकते.
तांदूळ धुतला ना.
हम्म, तांदूळ धुतलंय, त्याचं पाणी टाकते आजी बाहेर, म्हणजे अजून छान गिलके यायला पाहिजे.
आजी, मम्मी खोटं बोलते, मम्मी खोटं बोलते. बोललेली दहा गोल्डन स्टारची चॉकलेट आणायला नाही आणली.
अरे इथं नाही भेटत, ती धुळ्याला भेटते गोल्डन स्टार.
<laughs> तुला काय वाटलं आजी फक्त तुझी आजी नाही, माझी मम्मा पण आहे. रोज रोज धमकी देते ती, मी तुझं नाव आजीला सांगेल, तुझं नाव आजी, काही पण गोष्टीला सांगते, तुझं नाव आजीला सांगेल. हा, थोडा हातभार लावावा म्हटलं म्हणून मम्मीला जे आहे ते मी इथे भाजीला फक्त तडका देऊन देते. आज आमचा पुरी भाजी असा जो आहे तो प्लॅन आहे, म्हणजे बटाट्याची भाजी बनवायची आहे, सुकीच बनवायची, त्यासोबत पुरी. आणि मी बँकेत गेली होती तेव्हाच मम्मीला फोन करून सांगितलं की असं असं जे आहे आपण स्वयंपाक बनवूया, कारण मी येताना जे आहे ते मस्त श्रीखंड घेऊन येते. मग श्रीखंड पुरी आणि बटाट्याची भाजी असा बेत म्हणून मम्मीने जे आहे ते आम्ही गेलो होतो तेव्हाच बटाटे उकडायला टाकले होते. आणि आता म्हटलं दिवसभरात काहीतरी हातभार लागला पाहिजे म्हणून भाजी तेवढी आपण बनवून देऊया, म्हणजे दिवसभर बोलायला मोकळं की मी भाजी बनवली होती, जसं आपण लग्नाच्या आधी करतो. कारण आता काय होतं ना, म्हणजे कितीही तुम्ही प्लॅनिंग करा की आपण जेवढं घरी काम करतो आपल्याकडे, तेव्हा आपण माहेरी जाऊन नाही करू शकत. अननेसेसरी थकवा जो असतो येत असतो. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण म्हणली, म्हणजे माझ्या बाबतीत तरी असंच होतं. आणि असंही जास्त काही कामं पण नाही आहे की म्हणजे रेग्युलर आपण काही करायला गेलो पण तरी मम्मी म्हणते की राहू दे मी करून घेईल, असं पण होत असतं. आणि तो आळशीपणा असल्यामुळे आपण लगेच म्हणतो ठीक आहे तुला करायचं आहे तू कर, पण आपल्या मनाला कुठेतरी शांतता लागली पाहिजे की मी काहीतरी केलं आहे म्हणून आपण एखादं काम जे आहे ते करतो. गेल्या व्हिडिओमध्ये पण मला सेम टू सेम अशाच कमेंट आल्या होत्या की आमचंही असंच होतं, सो मी एकटी नाही आहे हे तरी मला आता पटलं आहे.
खरं तर मम्मी मला असं सांगत होती की आपण सिटीत जाऊया, मला दोन चार वस्तू घ्यायच्या आहे, पण खरंच माझी इच्छाच नव्हती. कारण इकडे ना म्हणजे इतका गरम वाफा आणि म्हणजे असं वातावरण ना आपल्या म्हणजे तिकडे चांगलं आहे थंड पुण्याकडे, पण इथे खूप गरम आहे. तर असं मनच होत नव्हतं माझं की आपण जे आहे ते जाऊया, कारण माझी मम्मी एकटी कधीच काही शॉपिंग करत नाही, ती भाजीपाला घ्यायलासुद्धा कधी एकटी जाणार नाही, खाली पण उतरणार नाही घराच्या. तर तिला लकीली असे पेटीकोट वगैरे घ्यायचे होते आणि हा मनुष्य आला. मम्मीला म्हटलं चला आपण याला थांबवूया, तुला क्वालिटी चांगली वाटली तर आपण घेऊया. आणि गावाकडे काय होतं ना, अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला प्रत्येक वेळा घराच्या म्हणजे खूप दूर जायची गरज नाही, घरापर्यंत जे आहे ते विकायला येतात असे फेरीवाले आणि आपण त्यांच्याकडून घेऊन घेऊ शकतो, स्वस्तात पण मिळतात. चला असं ती शॉपिंग केली. आमचं जेवण तयार झालं होतं मस्त. इथे जे आहे पुरी भाजी आणि श्रीखंड जे आहे ते आम्ही जेवण करतोय. आम्ही आता इथे खमणचं प्रीमिक्स बनवून घेतोय आणि मी आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही शेअर करत नाही, डिटेल असा व्हिडिओ शेअर करेल ज्यामध्ये पूर्ण मेजरमेंट म्हणजे कसं काय घ्यायचं, किती वाटी किंवा जे काही किलोवर त्याचं असेल ते, किंवा भिजताना त्याला किती पाणी पाहिजे आणि कशा पद्धतीने त्याला पूर्ण बनवलं पाहिजे, मीठ साखर एव्हरीथिंग असा डिटेल व्हिडिओ बनवेल. कारण मी पूर्वी जो बनवला होता ना तो मी व्लॉगमध्ये खूप पटपट शेअर केलं होतं आणि बऱ्याच कमेंट येतात की डिटेलमध्ये पुन्हा व्हिडिओ शेअर कर असं. मी लवकरच तो व्हिडिओ बनवते आणि डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करते.
The next day.
काल एवढं गरम होत होतं ना आणि आज जे आहे ते अगदी बारीक बारीक पावसाला सुरुवात झाली आहे. जर दिवसभर हा असा जरी पडला ना तर सायंकाळी कुठेतरी थंड वातावरण होईल, कारण असा हा पाऊस पडतोय ना त्यामुळे जास्त गरम व्हायला सुरुवात झाली आहे. आणि हो, मी ना एक सिंक क्लीन करण्यासाठी ना एक घरूनच एक प्रोडक्ट घेऊन आली होती जे मला कोलॅबरेशनमध्ये मिळालेलं होतं. म्हटलं चला पुरेपूर यूज करून घेऊया. आणि आमच्या इकडे ना म्हणजे माझ्या आईन त्यांच्याकडे हार्ड वॉटर आहे, इकडे पण सासरी पण सेम तसंच आहे. आणि इकडे आईवडिलांकडे तर त्यांचं विहिरीचं पाणी असतं, त्यामुळे मग हे खाऱ्या पाण्याचे डाग तर राहणारच आहेत, म्हणूनच मी ते घेऊन आली होती. म्हटलं चला आहे आपल्याकडे तर थोडं क्लीन करून घेऊया. तसं प्रोडक्ट छान आहे आणि हेच नाही, याच्यासोबत अजून वेगवेगळ्या कंपनीचे पण मला मिळालेले होते आणि त्याची मी रील वगैरे बनवली आहे. इन्स्टाची I D mention करते, तुम्ही जाऊन जे आहे ते बघू शकतात आणि मला फॉलो देखील करा. सो याच्यावर फक्त आपल्याला स्प्रे करायचं आहे आणि नंतर थोडं घासून घ्यायचं आहे. पण खूप जास्त जुने हार्ड वॉटरचे डाग असतील ना तर मग ते जे आहे ते आपल्याला दोन तीन ॲप्लिकेशन यूज करावे लागतील. आता माझ्यात जेवढे पेशन्स आहेत तेवढं करायचं मी इथे ठरवलं आणि मी स्प्रे करून घेते सगळ्याकडे आणि नॉर्मली फक्त स्क्रब करायचं आहे. आता ह्या पुढच्या दोन क्लिप त्या लोकांसाठी ज्यांना माझ्या इनलॉजची खूप जास्त काळजी आहे. तर अशा पद्धतीचं सिंक त्यांचंही झालेलं होतं, जे मी दोन चार वेळा म्हणजे जे आहे स्प्रे करून स्क्रब करून स्प्रे करून स्क्रब करून अशा पद्धतीने जे आहे ते एवढं क्लीन केलं. पण नंतर मी पण हात टेकले होते कारण ते खूपच जास्त खराब झालेलं होतं. कारण जेवढं हार्ड वॉटर असतं ते त्याच्यावर डिपेंड असतं आणि आपण रेग्युलर पद्धतीने नाही घासलं की मग ते जास्त व्हायला लागतं.
पण म्हटलं आधीपेक्षा बेटर दिसतंय ना, मग ठीक आहे, मनाला थोडी शांतता मिळते. आणि त्याच पद्धतीने इथेही मी एक दोन ॲप्लिकेशन केले आणि नंतर मी पण दमली होती, म्हटलं जाऊ दे, हे लोकं काही व्यवस्थित क्लीन करत नाही. मी माझ्या आईला पण सांगितलं की तू दररोज जे आहे ते भांडी घासल्यानंतर थोडं घासून घेत जा. आता त्यांना एवढं म्हणजे आपल्याला कसं असतं ना, आपण रेग्युलर पद्धतीने क्लीन करतो त्यामुळे एवढं होत नाही, पण हार्ड वॉटरचा पण शेवटी प्रश्न असतो की कितीही क्लीन केलं तरी त्यावर साचलेलं पाणी जे असतं ते डाग सोडून जातं. पण तरीही इथलं काय एवढं जास्त खराब नव्हतं, त्यामुळे बऱ्यापैकी चांगलं दिसतंय हे. कुठलं काम आईकडे येऊन हो नको हो, पण हे एक जे काम असतं ना की माझ्या आई कपडे धुते आणि मी ते वाळवत घालते, म्हणजे हे फिक्स आहे. मी तिला सांगितलं पण ना की मी कपडे धुते तर ती नाहीच म्हणते की नको जाऊ दे मी धुवून घेईल. आणि इकडे काय होतं ना, गावाकडे असं बाहेर म्हणजे घराच्या बाहेर असं निवांत मस्त बसून आपण कपडे धुवू शकतो. मस्त आई कपडे धुत असते, बऱ्याच जुन्या गोष्टी, जुन्या आठवणी, काही नवीन काही सांगायचं असेल ते आठवतं आणि ते कप म्हणजे ते काम करता करता अर्धा तास कधी निघून जातो हे समजतही नाही आणि काम पण होऊन जातं. चला असं तुम्हीही माझ्यासारखं असे एखादी तरी काम असेल तुमचं जे तुम्ही अशा पद्धतीने जे आहे तुमच्या आईसोबत करत असाल, खात्री आहे मला. मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर ना म्हटलं चला थोडीशी क्लिनिंग करूया. म्हणजे मी असंच एक कपाट उघडलं आणि त्यामध्ये दोन चार वस्तू मला अशा दिसल्या ज्या अजिबात काहीच कामाच्या नव्हत्या. आणि माझं काम हेच असतं इकडे आल्यावर, म्हणजे माझं असं असतं की तुम्ही घरी पण मला डेली व्लॉगमध्ये बघतात की मला थोडंसं डीप क्लिनिंग, थोडं व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवलेलं जरा आवडतं. मग मी इकडे आली ना की हा सगळा भंगार काढण्याचा जो प्रोग्राम असतो ना तो होतो. याच्या आधीही तुम्ही मला बघितलं असेल मी असेच कामं करते इकडे येऊन, आणि येणाऱ्या काही जेव्हा पण मी इकडे येईल ना तेव्हाही तुम्हाला कुठला ना कुठला पसारा काढताना मी इथे दिसणार आहे. कारण आईला खरं सांगायचं तर वेळ पण नसतो आणि आधीपासून ज्या लोकांनी शेती वगैरे केली आहे त्यांना एवढं काही डीप क्लीन वगैरेमध्ये इंटरेस्ट येत नाही. माहीत नाही माझ्यात कुठून आलं आहे हे सगळं डीप क्लीन आणि ऑर्गनाईज, कारण माझ्या आईला बिलकुल पण इंटरेस्ट नाही ह्या गोष्टीमध्ये, तिला वेळ पण नसतो खास करून. असला असता तर नक्कीच तिने काही ना काही अजून जे आहे ते व्यवस्थित क्लीन ठेवण्याचा प्रयत्न केला असता किंवा ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत त्या तिने नक्कीच घराच्या बाहेर काढला असता, पण वेळेचाही प्रश्न असतो शेवटी. तर मी असंच कपाट उघडलं, त्यामध्ये असे सॉक्स होते, ग्लॉव्ज होते, ते अक्षरशः फाटलेले आहेत, काहीच कामाचे नाही आहेत. मी त्यांची क्लिनिंग करायला सुरुवात केली आणि हळूहळू एक एक करता करता मग इंटरेस्ट वाढतो माझा, मग हे पण करू ते पण करू, आणि असं करता करता बरंच जे आहे ते त्यांचं घर थोडं डीप क्लीन जे आहे ते होऊन जातं. कारण आपला हक्क असतो, इथे आपण काहीही काढून काहीही फेकू शकतो न विचारता, जे आहे ते आपण करू शकतो. म्हणजे तुम्ही समजू शकतात मला काय म्हणायचं आहे. चला असो, इथे ना हा पियाचा हा जो बॉक्स आहे ना यामध्ये बरेच टॉयज होते. मी प्रत्येक वेळा दोन दोन चार चार टाकून देते. म्हणजे आम्ही विकत असे काही टॉयज घेतले नाही, तिला लहानपणापासून असेच काहीतरी याचा बॉक्स त्याचा बॉक्स, मसाजचं जे मशीन आहे ते, अशा गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये ती भरून ठेवते. आणि प्रत्येक वेळा ती खूप आनंदाने तो बॉक्स काढून जे आहे असं क्युरियोसिटीने बघत असते की आता यामधून काय निघणार आहे, माझे खेळणी आहेत वगैरे असं. चला मी हा बॉक्स क्लीन करता करता मला माझ्या लग्नाचा अल्बम जो आहे तो इथे दिसला आणि मला बऱ्याच कमेंट रिसीव्ह झाल्या होत्या की मला तुझ्या लग्नाचा जो आहे म्हणजे आम्हाला आवडेल तुझा लग्नाचा अल्बम बघायला. तसं मला तर असं हे वाटतं की नको बाबा लग्नाचा अल्बम वगैरे, पण म्हटलं ठीक आहे, येणाऱ्या व्हिडिओमध्ये जो पुढचा व्हिडिओ असेल ना त्याच्या स्टार्टिंगपासूनच तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये मी लग्नाचा अल्बम दाखवते. एवढं काही छान मेकअप वगैरे केला नाही, पण तरीही तुमची रिक्वेस्ट आहे तर मी दाखवते तुम्हाला. बाकी काही नाही, मला इंटरेस्ट येत होता हे सगळं क्लीन करण्यामध्ये, म्हणून मी तिकडचे दोन तीन कपाटं क्लीन केल्यानंतर इकडच्या साईडलाही आली. म्हटलं चला अजून येथे अशा भरपूर वस्तू मिळतील मला ज्या यांच्या काहीच कामाच्या नाही. खूप बुक्स वगैरे खूप आहे, तुम्हाला पुढे दिसेल व्हिडिओमध्ये. तर ते सगळं काढायचं होतं. आणि माझा भाऊ वगैरे पण असतो ना, तेव्हा तो असला ना की गेल्या दोन तीन वेळापासून त्याच्या मागे लागून लागून मी दमली आहे की अरे तुझे हे बुक्स काही कामाचे नाही, आपण टाकून देऊया. आता म्हटलं तो नाही इथे, तर आपण याचा संधीचा फायदा उचलूया आणि हे सगळं क्लीन करून टाकूया. हे कपाट जे मी तुम्हाला दाखवते ना, तर हे माझं कपाट होतं. जेव्हा हे फर्निचर बनलं ना, त्यानंतर आम्ही तिघी भाऊ बहिणींनी कपाट वाटून घेतलं होतं की हे माझं, हे तुझं. बरेच असे छान छान स्टिकर किंवा वहीचे जे कवर असतात ते फाडून मी खूप काही चिटकवलं होतं इकडे. पण पिया जेव्हा लहान होती ना तेव्हा ती हेच कपाट उघडायची, कारण असं छान तिला रंगीत दिसायचं सगळं छान छान. त्यामधून ती एक एक स्टिकर काढून काढून तिने बऱ्याच गोष्टी काढून टाकल्या आणि आता हे दोन तीनच उरलं आहे. म्हटलं चला आठवणीत राहावं आपलंही, म्हणून मी इथे जे आहे ते शूट करून घेतलं. आणि ही माझी हँडरायटिंग बाय the way, एक बुक मला इथे थोडी डीप क्लिनिंग करताना सापडली. मी रेड पेनाने लिहायची, म्हणजे मी अकरावीपासून माहीत नाही माझी हँडरायटिंग नॉर्मल होती, पण अकरावीत मला काय असं सुचलं आणि मी कळसू रायटिंगमध्ये जे आहे थोडी प्रॅक्टिस करायला लागली. म्हणजे अकरावीत तर माझी हँडरायटिंग अशी होती की मला स्वतःलाच नंतर काही समजायचं नाही, पण ती कळसू रायटिंगची हळूहळू प्रॅक्टिस करता करता मी दोन वर्षात एवढी ट्रेन झाली होती आणि एवढं छान हँडरायटिंग झाली होती माझी. म्हणजे मी स्वतःची स्तुती करते, पण मला असं वाटतं की खरंच छान आहे. आणि मी रेड पेनाने लिहायची, काहीतरी युनिक वाटावं म्हणून. आणि तुम्हीच सांगा तुम्हाला कशी वाटते ती हँडरायटिंग. जुने पुस्तकं, जुन्या गोष्टी, जुन्या वह्या हे सगळं बघितलं की किती काही आठवत असतं ना. म्हणजे हा सगळा पसारा मी तासभरात आवरला असता, पण एक एक गोष्टी सगळ्या अशा व्यवस्थित बघून बघून त्या सगळ्या आठवणी रिमाइंड करून ना मी अगदी दोन अडीच तासभर इथे बसली होती आणि माझ्या आईला पण घेऊन बसली होती मी. म्हटलं बस इथे आणि जे तुझं कामाचं असेल ते मला सांग पण, आणि जे काही कामाचं नसेल ते आपण सगळं रद्दीत देऊया. खूप बुक्स आणि खूप वह्या वगैरे ज्या होत्या त्या आम्ही घरातून कचरा काढून घेतला, जेणेकरून हे दोन तीन कपाटं जे आहे ते रिकामे होतील आणि तिला जे आहे ते वेगळा सामान वगैरे ठेवता येईल. मला खात्री आहे तुम्ही पण तुमच्या आईकडे गेल्यावर असाच क्वालिटी टाईम आणि छोटी छोटी कामं जी आहे ती करून तुमचा दिवस खूप छान घालवण्याचा प्रयत्न करत असाल आणि खूप जास्ती आठवणी ज्या आहेत ते गोळा करत असाल. चला ह्या खूप साऱ्या बुकसोबत, आठवणींसोबत जो आहे तो मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.